पुनित बालन ग्रुपतर्फे आयोजित फ्रेंडशिप करंडक क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेस आज दिमाखात सुरुवात झाली आहे. पुण्यातील गणेशोत्सव मंडळे, नवरात्र मंडळे आणि ढोल ताशा पथकांसाठी आयोजित करण्यात येणाऱ्या या खास स्पर्धेचं हे चौथं वर्ष आहे. सहकारनगर येथील ल. रा. शिंदे हायस्कूलच्या मैदानावर स्पर्धेचा भव्य शुभारंभ पार पडला. पुणे शहराच्या झोन 1चे पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल आणि पुनित बालन ग्रुपचे संचालक पुनित बालन यांच्या हस्ते करंडकाचं अनावरण झालं. यावेळी शहरातील विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी, नवरात्र उत्सव मंडळाचे सदस्य आणि ढोलताशा पथकांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुनित बालन यांनी यावेळी बोलताना या स्पर्धेचा उद्देश स्पष्ट केलाय. गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सवात अहोरात्र मेहनत घेणाऱ्या कार्यकर्त्यांना थोडा विरंगुळा मिळावा, एकत्र येऊन खेळाचा आनंद घ्यावा यासाठी हा उपक्रम राबवण्यात येतोय. यंदा 8 नवीन संघांचा समावेश करण्यात आला असून पुढील वर्षी महिला संघांसाठी ही स्पर्धा होईल अशी घोषणा त्यांनी केली आहे. पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी या अनोख्या उपक्रमाचं कौतुक केलंय.
फ्रेंडशिप कप 2025च्या त्याचा उद्घाटन झालेलं आहे. आम्ही स्वतः पुनीतजी, अण्णा थोरातजी इथे उद्घाटन सोहळ्याचं हजर राहून स्वतः खेळून याचा आनंद घेतला आहे. हा एक खूप चांगला उपक्रम आहे. यामुळे सर्व जे गणेश मंडळ आहे, सार्वजनिक गणेश मंडळ आहे, ते ह्याच्यात पार्टिसिपेट करत आहेत. म्हणून पुणे एक सांस्कृतिक शहर, त्याची एक छाप ते फक्त गणपती उत्सव त्या 2 महिन्यामध्ये नाही, पूर्ण वर्ष काही ना काही उपक्रम जे आहे ते समाजाचे चांगल्यासाठी चालू राहत आहे. हाची हा एक खूप चांगली उदाहरण आहे. खेळीमेळीच्या आनंदाचं एक वातावरण आहे. गणपती मंडळाचे जे कार्यकर्ते आहे ते सर्व खूप उत्साहाने ह्याच्यामध्ये सहभागी होत आहे. हा त्याची फिटनेससाठी, त्याची मानसिक हेल्थसाठी आणि त्याचेबरोबर समाजामध्ये एक एकत्र होऊन पुढे येऊन काहीतरी समाजासाठी नवीन करण्याचा जे त्याचा एक लक्ष आहे, त्यासाठी मी सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि पुनीत बालनजी आणि अण्णाजीला विशेष विशेष आभारी आहे की त्यांनी अशा प्रकारचा जे आज उपक्रम राबविला आहे. असे प्रकारचे उपक्रम त्यांनी दरवर्षी आणि सतत वर्षामध्ये राबविले पाहिजे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Ganeshotsav आणि नवरात्र मंडळातील कार्यकर्ते वर्षभर समाजकार्य करतात. फ्रेंडशिप करंडकच्या माध्यमातून त्यांना एकत्र येऊन मैत्रीचं नवं नातं जोडण्याची संधी मिळते. ही मोठी बाब असल्याचं त्यांनी नमूद केलंय.
स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी रंगतदार सामने खेळले गेले. तुळशीबाग टस्कर्स, रंगारी रॉयल्स, सूर्योदय रायझर्स आणि रमणबाग फायटर्स या संघांनी विजय मिळवत उद्घाटनाचा दिवस गाजवलाय. फ्रेंडशिप करंडक ही केवळ क्रिकेट स्पर्धा नसून गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सवात झोकून देऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी मैत्री साजरी करण्याचा आनंद सोहळाच असल्याची भावना व्यक्त करण्यात येते.